रमेश दुःखी उदास होता. त्याच्या हृदयात आणि मनात भयंकर वादळे चालू होती. त्याचे मन ना घरी आहे ना ऑफिसमध्ये. त्याने करावे तर काय करावे? अशा पुरुषाचे काय होईल जो आपल्या पत्नीला अनोळखी व्यक्तीसोबत रंगेहात पकडतो आणि तोही अशा प्रकारे रंगेहात पकडतो की पत्नीला असे करण्यास भाग पाडले जात असल्याचे कारणही सांगता येत नाही. सुरुवातीला जेव्हा त्याला फोन आला तेव्हा त्याला वाटले की कोणीतरी आपल्याशी कुटील विनोद करत आहे. तसेच फोन करणाऱ्याला खडसावले. त्याचा कॉल ट्रेस करून पोलिसात तक्रार करण्याची धमकीही दिली. पण बातमी देणारी व्यक्ती पूर्णपणे गंभीर होती. तो म्हणाला, तुमच्या पत्नीचे अनैतिक संबंध उशिरा का होईना उघड होतील. मी तुम्हाला आधी माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही वेळेपूर्वी सावध व्हावे. जर ती बातमी पसरत असताना तुमच्यापर्यंत पोहोचली तर तुमची बदनामी होईल. तुझ्याकडे काय पुरावा आहे? त्याने विचारले. पुरावा शोधणे हे माझे काम नाही. तुमचे घर अय्याशीचे अड्डे बनले आहे. तुम्हीच पुरावा शोधा. आणि कॉल डिस्कनेक्ट झाला. फोन करणाऱ्याच्या बोलण्यावर त्याचा विश्वास बसणे साहजिकच होते. त्याच्या लग्नाला 14 वर्षे झाली होती. एक मुलगाही होता जो अजून शाळेत शिकत होता. त्यांचे वैवाहिक जीवन सुखी होते. अशा स्थितीत पत्नीने वाहून जाण्याचे कारण नव्हते. घरात सर्व सुखसोयी होत्या. स्वतःचे घर होते. चांगला पगार होता. त्याला चांगली नोकरी होती. तो बँकेत व्यवस्थापक होता. पण त्याला कुणी असं का म्हणेल? त्याचे कोणाशीही वैर नाही. त्यांना 13 वर्षांचा मुलगा होता. पत्नीचे वयही 35च्या आसपास होते. ते स्वतः 45 वर्षांचे होते. या वयात स्त्री पुन्हा तरुण होते हे त्याने ऐकले होते. 17-18 वर्ष वयोगटातील महिलांमध्ये समान लक्षणे दिसून येतात. पण त्याला हे कसे कळेल? मनात बसलेली शंका कशी सिद्ध करायची? बायकोच्या बोलण्यात आणि वागण्यात काहीच बदल झाला नाही. ती आजही जशी पूर्वी होती तशीच आहे. त्याच्या चेहऱ्यावरचे त्रासलेले भाव पाहून त्याचा जवळचा मित्र रमणने विचारले, काय झाले रमेश? काही अडचण असेल तर सांग. रमण त्याचा जवळचा मित्र होता. दोघेही एकमेकांना आपापल्या समस्या, व्यथा सांगून मूड हलका करत असत. लहानपणापासून एकत्र शिकले, एकत्र खेळले आणि आज एकाच बँकेत काम करत होते. फरक एवढाच होता की रमण हे ज्या बँकेत मॅनेजर होते त्याच बँकेत अकाउंटंट होता. काही नाही, हे कौटुंबिक कारण आहे, रमेश टाळाटाळ करत म्हणाला. सांगितल्यावर मी काय करणार? थोडा वेळ मन हलकं व्हायचं आणि भीतीही वाढायची की जर त्याला हे कळलं तर तो कितीही जवळचा मित्र असला तरी कुणाला न कुणाला नक्की सांगेल. कोणालाही न सांगण्याची शपथ घेतली तरी माणूस अशा गोष्टी स्वतःजवळ ठेवू शकत नाही. रमेश उदास झाला. त्याच्या मनात आणि डोक्यात भयानक विचार चालू होते. त्याचे मन ना घरी होते ना ऑफिसमध्ये. त्याने करावे तर काय करावे? हे सत्य कसे शोधायचे? कुणाला तरी सांगावे लागेल तरच काहीतरी मार्ग सापडेल आणि मनही हलके होईल. किती दिवस तो आतमध्ये गुदमरत राहणार? मग यावर उपाय कसा सापडणार? नाही, कोणाला सांगण्यापूर्वी किंवा विचारण्यापूर्वी त्याला हे थेट पाहावे लागेल. कधीकधी डोळेसुद्धा फसवतात. मग ही फक्त फोनवरून एखाद्याने दिलेली बातमी आहे, जी चुकीची असूही शकते. आता रमेश न सांगता नियमित वेळेवर घरी येऊ लागला आणि घरातही एखाद्या चोरट्या चोरासारखा तो आत यायला लागला. अचानक घरी आल्यानंतर रमेशच्या पत्नीच्या चेहऱ्यावर अस्वस्थता दिसू लागली होती. त्यावेळी तिथे कोणी नसले तरीही. पण पत्नी विभा हिच्या चेहऱ्यावरील विस्मयाने त्याची शंका विश्वासात बदलली. विभाने विचारले, अचानक कसे? तुला बरे वाटत नाही का?
का? मला माझ्या घरी येण्यासाठी परवानगी घ्यावी लागेल का? आधी दुपारी कधीच आले नव्हते, तेही बँकेच्या वेळेवर. तुला माझ्या येण्यात काही अडचण आहे का? नाही, अजिबात नाही. असं आधी कधीच घडलं नव्हतं, म्हणूनच मी विचारलं. आधी फार काही घडलं नाही जे आता होत आहे, रमेश कळवट स्वरात म्हणाला. विभाने उत्तर दिले नाही. रमेशने डोळ्यांनी बेडरूमची बारकाईने पाहणी केली, परंतु सर्व काही आपापल्या जागी बरोबर होते. तो पलंगावर आडवा झाला. कदाचित काही काळापूर्वी तिथे असलेल्या दुसऱ्या एखाद्या व्यक्तीच्या शरीराच्या वासाची आपल्याला कल्पना येऊ शकेल, पण तो स्त्री नव्हता. स्त्रीच्या सहाव्या इंद्रियांना या गोष्टी जाणवतात. मग त्याला एक मोबाईल दिसत होता. हा मोबाईल कोणाचा असू शकतो? रमेशने मोबाईल उचललाच असताना अचानक विभा चहा घेऊन खोलीत आली. माझ्या मैत्रिणीचा मोबाईल असल्याचे सांगून तिने पटकन मोबाईल घेतला. घाईघाईत निघाली असावी. तुझ्या मैत्रिणीचा मोबाईल आहे तर तू गरुडासारखा का हिसकावून घेतलास? मी झपाटले नाही, ते सहज घेतले. तू आजकाल तीळ बनवायला लागली आहेस, विभा सावधपणे उत्तरली. तुझी मैत्रीण आली होती का? हो. तू सांगितलं नाहीस. ती वारंवार येते, त्यात सांगण्यासारखे काय आहे? विभाने सहज उत्तर दिले. रमेश विचारणारच होता की तुझ्या मैत्रिणीचे नाव काय आहे, मात्र चौकशी केल्याने पत्नीला संशय येऊ शकतो या विचाराने तो गप्प राहिला. मग ती सावध होईल. रमेश हे बँकेत त्यांच्या जागेवर काम करत होते. तेवढ्यात मोबाईल वाजला. त्या बाजूने तोच आवाज ऐकू आला. तुझी बायको खूप हुशार आहे. तुला तिला पकडायचे असेल तर अशीच वेळ निवड. तुमचा मुलगा शाळेत असतानाची. तुम्ही इतके हितचिंतक आहात तर तुम्हीच सांगा कोण आणि कधी येते. तुमच्या बायकोने तुमची फसवणूक केली तर मी माहिती द्यावी. मग फोन करून का बातमी देता? रेड हँडेड जर तुम्ही तिला पकडले तर ती कोणतीही सबब सांगू शकणार नाही. नाहीतर ती स्त्री चारित्र्य आहे. रडून ती स्वतःला खरी आणि जगाला खोटे ठरवेल. मार्ग मोकळा आहे. गाडी सुरू होत नव्हती. पायीच निघाले. पण जरा काळजी घ्या. मला वाटते की तिला संशय आला आहे. तुझी वाट पाहतोय. तुम्ही माझ्या घराचे रक्षण करता का? माझ्या घरी कोण येतो, तो का येतो हे तुला कसं माहीत? रमेश चिडून म्हणाला. पलीकडून हसण्याचा आवाज आला आणि फोन कट झाला. रमेश विचार करत राहिला आणि अचानक त्याच्या मनात एक कल्पना आली. विभाला वाटत असेल की तो घरी नाही, पण तो घरीच असेल. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच त्याने आपली योजना राबवायला सुरुवात केली. त्याने गाडी सुरू केली, नंतर बंद केली, मग सुरू केली, मग थांबवली. हे त्याने अनेकदा केले. मग तो रागाने म्हणाला, गाडी सुरू होत नाहीये, मी बाहेरच्या रस्त्यावरून ऑटो घेईल. त्यावेळी विभा बाथरूममध्ये पोहोचली होती. ती म्हणाली, दार अटकून आणि बाहेर निघून जा, मी नंतर लावेल. रमेशने जोराने दार उघडले, नंतर जोराने खेचून बंद केले आणि बाहेर जाण्याऐवजी बेडरूममधील मोठ्या वॉर्डरोबच्या मागे लपला. स्वतःच्या घरात लपून आपल्या बायकोला अनोळखी व्यक्तीसोबत रंगेहात पकडणे किती वेदनादायी असते. मुलगा तरुण आधीच शाळेत गेला होता. आता त्याला त्या भीषण दृश्यासाठी श्वास रोखून थांबावे लागले. रमेशने मनात विचार केला की जर त्याच्या बायकोने त्याला पाहिले तर ती त्याच्याबद्दल काय विचार करेल आणि जर ते सत्य असले नाही तर तो स्वतःच्या नजरेत पडेल.
विचारांच्या गोंधळात तो स्तब्ध उभा राहून किती वेळ निघून गेला हे त्याला कळलेच नाही. कितीतरी वेळ त्याला या खोलीत बायकोच्या येण्याजाण्याचा आवाज येत राहिला. तेवढ्यात बायकोच्या मोबाईलची रिंगटोन ऐकू आली. विभाने मोबाईल उचलला. त्या बाजूने कोण बोलत होते आणि काय बोलत होते ते विभाच्या बोलण्यातून समजले. रस्ता मोकळा आहे. गाडी सुरू होत नव्हती. पायीच निघाले. पण सावध राहा. मला वाटतं तो संशयास्पद आहे. मी तुझी वाट पाहते. तेवढ्यात विभा गुणगुणायला लागली. काही वेळाने दारावरची बेल वाजली. तेवढ्यात एक 30-32 वर्षांचा आकर्षक देखणा तरुण बेडरूममध्ये आला. दोघांनी मिठी मारली. त्यानंतर दोघांमध्ये संभोग सुरू झाला. दोघेही दमले आणि बेडवर आडवे झाले. घाबरू नकोस, तरुणाने तिला धीर दिला. रस्त्यात काटा असेल तर तो कसा काढायचा हे मला माहीत आहे. तू खून करशील का? तू माझ्यावर एवढं प्रेम करतोस? विभा मिठी मारत म्हणाली. रमेशचे रक्त उकळू लागले. कुठून तरी रिव्हॉल्वर घेऊन दोघांना गोळ्या घालायची असे त्याच्या मनात आले. या दोघांना ही शिक्षा आहे. पण त्याचं उकळतं रक्त गोठल्यासारखं वाटत होतं. त्याचे हातपाय थरथरू लागले. खोट्याच्या सामर्थ्याला उत्तर नसते. ते इतके विश्वासघात आणि शक्तीने भरलेले होते. बिचारा स्वतःच्याच घरात लपून त्यांचा लव्ह मेकिंग पाहत होता. पुन्हा भेटण्याचे आश्वासन देऊन तो तरुण निघून गेला आणि विभाने खोली व्यवस्थित केली आणि पलंगावर झोपली. ती आडवी पडताच खोलीत तिचे आक्रोश घुमू लागले. रमेश हळूच दार उघडून बाहेर गेला. जे त्याला दिसले होते ते अनुभवत असलेल्या मृत्यूसारख्या वेदनांमध्ये काय करावे हे त्याला समजत नव्हते. त्या दोघांनाही मारून आयुष्यभर तुरुंगात जावं की स्वतःला मारून आपल्या तुटलेल्या, पराभूत आणि दगा दिलेल्या जीवनातून सुटका करून घ्यावी. पण या दोन्ही परिस्थितीत त्याच्या मुलाचे काय होणार? या लोकांचे काय? त्यांना मोकळे हात मिळेल, पण शिक्षा त्याच्या मुलाला भोगावी लागेल. त्याच्या मुलाचे भविष्य उद्ध्वस्त होईल. त्याला वाटले की आता काहीही झाले तरी त्याने रमणशी बोलून पुढे काय करायचे, की हे असेच चालू ठेवायचे, की डोळ्यावर पट्टी बांधून जगणे सुरू करायचे, सर्वच बाबतीत अनभिज्ञ राहायचे. रमणला सांगावे असे त्याला वाटले. या कठीण काळात तुमच्यासाठी कोणीतरी असले पाहिजे. त्याने रमणला सगळं सांगितलं. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि हे सर्व ऐकून रमण खेदाने म्हणाला, प्रत्येक समस्येवर उपाय आहे. तुला काय हवे आहे? मला काहीच समजत नाहीये, रमेश उदास स्वरात म्हणाला. म्हणून चल माझ्यासोबत, रमण म्हणाला आणि काही प्रश्न न विचारता रमेश लहान मुलासारखा त्याच्या मागे गेला. रमणला रमेश एका कॉफी हाऊसमध्ये घेऊन गेला आणि त्याला म्हणाला, मी जे काही विचारतो ते मला खरे खरे सांग. मी तुझा मित्र आहे. मी एक चांगला उपाय शोधण्याचा प्रयत्न करेल. विचार, तुझ्यामध्ये काहीतरी दोष आहे का? म्हणजे? दोष असता तर तिने माझ्यासोबत इतका वेळ घालवला नसता. मी एका मुलाचा बाप आहे हे विसरू नकोस. हे सगळं किती दिवसांपासून चाललंय? मला माहीत नाही. तुला संशय कसा आला? कोणीतरी फोनवर माहिती दिली, जे खरे निघाले. हो. तुला काय हवे आहे? मला त्या दोघांना खून करून मारायचे आहे. ते मूर्खपणाचे होईल. मग तूच सांग मी काय करू? मला असे वाटते की तुला तुझ्या पत्नीशी याबद्दल बोलणे योग्य होणार नाही. पुराव्याशिवाय घटस्फोटाबाबत बोलले तर ते योग्य होणार नाही. जर तू कोणत्याही पुराव्याशिवाय घटस्फोटाबद्दल बोललास तर तुझी पत्नी तुझ्यावर हुंड्यासाठी छळाचा खटला दाखल करू शकते.
माझा एक मित्र आहे जो गुप्तहेर म्हणून काम करतो. चल त्याच्याकडे जाऊया. तुला पुरावे मिळाल्यावर तू हवे ते करू शकतो. मग चल तुझ्या गुप्तहेर मित्राकडे जाऊया. यावेळी रमेश आणि रमण टायगर डिटेक्टिव्ह एजन्सीमध्ये बसले होते आणि डिटेक्टिव्ह टायगरला संपूर्ण कथा सांगत होते. नंतर डिटेक्टिव्ह टायगरने त्याला सांगितले 10,000 रुपये आगाऊ शुल्क आणि पुरावे मिळाल्यानंतर 30,000 रुपये, जे रमेशने स्वीकारले. पण तुम्ही पुरावे कसे जमवणार? रमेशने विचारले. टायगर भाऊ, एक गोष्ट विचारू का? रमेश नम्रपणे म्हणाला. वाईट चारित्र्याच्या आधारे शिक्षा होऊ शकते असा कोणताही कायदा नाही? रमेशने विचार केला की आधी विभाच्या प्रियकराच्या पत्नीला सत्य सांगितले पाहिजे. जेव्हा पत्नीला तिच्या पतीच्या चुकीची माहिती मिळेल तेव्हा ती तिच्या पतीवर कठोर कारवाई करेल. यामुळे विभा आणि तिच्या प्रियकराचे नाते तुटू शकते. असे नाही झाले, नाते तोडले नाही तरी निदान तिच्या प्रियकराला मला जे दुःख होते तेच भोगावे लागेल. त्याने माझे घर तोडण्याचा प्रयत्न केला. त्याचे घर तोडून मला थोडे समाधान वाटेल. आणि तो गुप्तहेर दिलेल्या पत्त्यावर विभाच्या प्रियकराच्या घरी पोहोचला. विभाच्या प्रियकराचे नाव सुमरचंद होते. तो विभासोबत कॉलेजमध्ये शिकला होता. त्याची पत्नी गृहिणी होती. त्याला 2 मुली होत्या. तो कॉलेजमध्ये प्रोफेसर होता. त्यांचे प्रेम विभाशी कॉलेजमध्ये होते. लग्नानंतर खूप दिवसांपासून हे प्रेम फेसबुकच्या माध्यमातून त्यांचे अनैतिक संबंधात रूपांतर झाले होते. टायगरने रमेशला दिलेल्या माहितीवरून असेही समजले की दुपारी सुमरचंद कॉलेजमध्ये किंवा त्याच्या घरी असतो. बँकेत तासभर काम केल्यानंतर रमेश सुमरचंदच्या घरी पोहोचला. सुमरचंदच्या पत्नीने दार उघडले. रमेशने आपली ओळख करून दिली आणि थोडा वेळ मागितला. इतक्या कमी वेळात त्यांनी सीडी दाखवून सर्व माहिती दिली. सुमारचंदची पत्नी विभापेक्षा सुंदर आणि शिकलेली होती. रमेशने दिलेल्या माहितीमुळे तिचा चेहरा उदास आणि रागात बदलला. रमेश आणि रमण परत आले. दुसऱ्या दिवशी रमेशने टायगरला आपला मित्र बनवले आणि त्याला घरी नेले. पत्नी विभा स्वयंपाकघरात गेल्यावर टायगरने गुप्त कॅमेरा लावला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी रमेशने कॅमेरा टायगरच्या हवाली केला. तिसऱ्या दिवशी टायगरने पुरावा तयार करून ती सीडी रमेशला दिली. तिच्या प्रियकराचे नाव आणि कामाच्या ठिकाणाचे तपशील तयार केले. रमेशने आभार मानून उर्वरित 30,000 रुपये डिटेक्टिव्ह टायगरकडे सुपूर्त केले. पुरावे आणि माहिती मिळताच रमेशला आंतरिक समाधान आणि बळही मिळाले. जसे तुम्ही बँकेत मॅनेजमेंट करता. अहो भाऊ, हे माझे काम आहे. हा माझा व्यवसाय आहे. तुम्ही मला कुठल्या तरी बहाण्याने तुमच्या घरी घेऊन जा. मी तुमच्या घरी गुपचूप तुमच्या बेडरूममध्ये कॅमेरा बसवतो. मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला कॅमेरा काढून तो मला परत द्यावा लागेल. मी तुम्हाला तुमच्या पत्नी आणि तिच्या प्रियकराची संपूर्ण माहिती देईल. या पुराव्याच्या आधारे तुम्ही तुम्हाला हवे ते पाऊल उचलू शकता. तुम्हाला घटस्फोट घ्यायचा असेल तर, अगदी तुम्हाला तुमच्या बायकोला पुरावे द्यायचे असतील तर, तिला सुधारण्याची संधी द्यायची असेल तरी. टायगर भाई, मी तुम्हाला एक गोष्ट विचारतो, रमेश नम्रपणे म्हणाला. वाईट चारित्र्याच्या आधारावर बायकोला शिक्षा होऊ शकते असा कायदा नाही का? रमेशच्या खांद्यावर हात ठेवत टायगर म्हणाला, नाही मित्रा, विवाहित स्त्रीच्या वाईट चारित्र्यावर कायद्याचे कोणतेही कलम लावता येईल असा कोणताही कायदा नाही. तुम्ही तुमच्या नवऱ्याला काय शिक्षा द्याल मॅडम? रमेशने निरागसपणे विचारले. काही वेळ गप्प राहिल्यानंतर सुमरचंदची पत्नी रीमा म्हणाली, माझ्या घरच्यांच्या इच्छेविरुद्ध मी प्रेमविवाह केला होता. आता मी कोणत्या तोंडाने माझ्या नवऱ्याच्या कुकर्माबद्दल सांगू? लग्नानंतर काही वेळातच माझ्या नवऱ्याच्या चारित्र्याची मला ओळख होती. पण मी काय करू शकत होती आणि आताही काय करू? मला 2 मुली आहेत. मला माझे घरही वाचवायचे आहे. तुम्ही घटस्फोट घेऊ शकता, रमेश म्हणाला. मी माझ्या नवऱ्याला घटस्फोटाच्या गोळीने मारले किंवा बंदुकीच्या गोळीने, तुटणार तर घर माझेच आहे. माझी सद्विवेक बुद्धी म्हणते की सकाळी केलेली चूक संध्याकाळी घरी येईल. मी जास्तीत जास्त काही दिवस रागावू शकते, पण मी माझ्या नवऱ्याला मारू तर शकत नाही. घटस्फोटानंतर मी काय करू? 2 मुलींना एकटीने वाढवणे मला शक्य नाही. पण तू तर माणूस आहेस. तुमची चांगली नोकरी आहे. तू तुझ्या बायकोला का सोडत नाहीस? मला पण मुलगा आहे, रमेश म्हणाला. तुम्ही पुरुष असूनही तुमच्या मुलासाठी हे सहन करू शकता. मी तर एक स्त्री आहे. संभाषणातून रमेशला हवा तसा निकाल लागला नाही. त्यांच्यात झालेल्या संभाषणात रमेशचे नाव येऊ नये असे वचन देऊन रमेश निघून गेला. कारण त्याला काहीतरी करायचे आहे, बायकोला शिक्षा करायला. जर त्यांना कळले तर ते त्याच्याबद्दल सावध आणि क्रूर होऊ शकतात. रमेशसारखी माणसे बंदूक चालवण्यासाठी दुसऱ्याचा खांदा शोधतात. अशा लोकांना थेट हल्ला करण्याची भीती वाटते. जरी त्यात आपला जीव गेला तरी चालेल. सुमरचंदची पत्नी रीमाशी भेटण्याचे कारण म्हणजे रीमा तिच्या पतीच्या बेवफाईच्या रागामुळे सुमरचंदचे घर मोडेल असे काहीतरी करेल. पण रीमाच्या उत्तरामुळे त्याची पैज व्यर्थ गेली. आता त्याने दुसरी पद्धत अवलंबली की तो या प्रकरणी आपले सासरे लखनपाल यांच्याशी बोलायला गेला. सर्वप्रथम त्याने त्यांच्याकडे सीडीची एक प्रत दिली आणि म्हणाला, बाबूजी, विभाविरुद्धचे ठोस पुरावे आहेत. तुमच्या मुलीने माझी फसवणूक केली आहे, माझा विश्वासघात केला आहे. मला सांगा मी काय करू? इथेही रमेशची निराशा झाली. वडिलांनी आपल्या मुलीला फोनवरून समजावून सांगितले की स्त्रीचे स्वतःचे घर, तिचा नवरा, मुले सर्व काही असावे. लखनपाल म्हणाला, तू माझा जावई आहेस. माझ्या मुलीच्या कृत्याबद्दल मी तुझी माफी मागतो. पण माझ्या मुलीने नाही तर तुझ्या पत्नीने बेवफाई केली आहे. लग्नानंतर मुलगी परकी होते. मी माझ्या मुलीला तुला स्वाधीन केली आहे आणि या घटनेला 15 वर्षे झाली. तुझी सासू आता या जगात नाही, नाहीतर मी तिला तिच्या मुलीशी बोलायला सांगितले असते. मी बाप आहे. या समस्येबद्दल माझ्या मुलीला काहीही सांगणे मला योग्य नाही. आपल्या पत्नीला योग्य मार्गावर कसे आणायचे आणि तिची भरकटलेली पावले कशी हाताळायची ही तुमची जबाबदारी आहे. तरीही तू सांग, मी तिला समजावतो. रमेशची इथेही निराशा झाली. वडिलांनी आपल्या मुलीला फोनवर समजावून सांगितले की स्त्रीला स्वतःचे घर, तिचा नवरा, मुले सर्व काही असले पाहिजे. तुझ्या मार्गावर चालत आहेस तोच विनाशाचा मार्ग आहे. अजूनही वेळ आहे. मृगजळाच्या मागे धावू नको. पण वासनेत बुडालेल्या माणसाला कसं समजेल? विभाला समजलं की तिच्या नवऱ्याला तिच्या अनैतिक संबंधांची पूर्ण जाणीव होती. अंतिम निर्णयाच्या हेतूने तिने सुमारचंदला फोन करून संबंध उलगडल्याची माहिती दिली आणि म्हणाली, तुझं माझ्यावर किती प्रेम आहे? खूप. तू माझ्याशी लग्न करू शकतोस का?
मी विवाहित आहे. मला 2 मुली आहेत. तूही विवाहित आहेस आणि एका मुलाची आई आहेस. माझ्या पत्नीलाही आपल्या नात्याबद्दल माहिती झाली आहे. तुझं माझ्यावर खरंच प्रेम असेल तर माझ्या प्रेमाखातर सगळं सोड. मी पण तुझ्यासाठी सगळं सोडायला तयार आहे. मला घेऊन जा आणि माझ्याशी लग्न कर. मी माझ्या पत्नी आणि मुलांना सोडू शकत नाही. होय, मी तुझ्यावर प्रेम करतो, पण मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. जेव्हा तू लग्न करू शकत नाही तर संबंध का ठेवले? मी तुला कधी लग्नाचं वचन दिलं नाही. आपल्यात कधी लग्नाचं बोलणंही झालं नाही. तुला नातं ठेवायचं असेल तर बरं, नाहीतर असं नातं संपव. मग मी तुझ्यासाठी काय आहे? एक रखेल? मनोरंजनाचे साधन? जसे तुला समजते. मी तुझ्यासाठी माझे घर तोडू शकत नाही. मनसोक्त मनोरंजन करणं वेगळं, लग्न करणं ही मोठी गोष्ट आहे. तू माझी फसवणूक करतोयस का? मी तुला नाही, मी माझ्या बायकोची फसवणूक करत आहे आणि तू तुझ्या पतीला फसवत आहे. जेव्हा तू तुझ्या पतीशी एकनिष्ठ नाहीस तेव्हा मी तुझ्याकडून निष्ठेची अपेक्षा कशी करू? मी तुझं नातं इथेच आणि आत्ताच तोडतोय. असं म्हणत सुमरचंदने आपला मोबाईल बंद केला. अरे मी काय केलं? भरकटलेल्या भावनांनी आयुष्यभर ग्रहण केले. मी माझ्या पतीला कसे तोंड देऊ? एका चुकीच्या पायरीने मला जमिनीवर तुडवत पाठवले. मी चांगली आई किंवा चांगली पत्नी होऊ शकत नाही. आता काय होणार? मी फक्त प्रतीक्षा करू शकते आणि काय आपत्ती येते ते पाहू शकते. माझ्या चारित्र्यहीनतेचा पूर्ण पुरावा माझ्या पतीकडे आहे. मी काय केले आहे ते. स्वतःच्या पायावर स्वतःच्या हाताने कुऱ्हाडीने वार केले. स्वतःचे घर स्वतःच्या हाताने जाळले. तेवढ्यात फोन वाजला. हॅलो म्हणत तिने फोन उचलला. पलीकडून आवाज आला, तुझा नवरा तुला सोडून गेला तर मी तुला ठेवायला तयार आहे. तिने फोन जोराने बंद केला आणि मी वेश्या नाही असे ओरडली. तर काय आहे? विभाने वळून आवाजाच्या दिशेने पाहिले. रमेश समोर उभा राहून विचारत होता, मग काय? विभा पतीच्या पाया पडली. ती रडत म्हणाली, सुमेरने मला फसवले आहे, मला माफ कर. तुम्ही दूध पिणारे मुलं नाही आहात. तुम्हाला कोणी सांगितले आणि तुम्ही ते मान्य केले? रमेश रागाने ओरडला, तुम्ही जे काही केले ते तुमच्या स्वइच्छेने केले. मला माफ कर, मला एक संधी द्या. विभाने विनंती केली. तू माझ्या घराला तुझ्या बदनामीची गुफा बनवला आहेस. मी तुला कधीच माफ करू शकत नाही. तुझ्या मुलासाठी मला माफ कर. तू तुझ्या मुलाची काळजी घेतली असतीस तर तुम्ही असे वागले नसते. मी तुझी माफी मागते, तुझ्या पाया पडते. तू माझा विश्वास तोडला आहेस. तू माझ्याशी विश्वासघात केला आहेस. तू प्रेम, घर, कुटुंबाची प्रतिष्ठा नष्ट केली आहे. तू क्षमा करण्यास पात्र नाहीस. विभा माफी मागत राहिली. रमेश तिला शिव्या देत राहिला. तेवढ्यात मुलगा शाळेतून आला. वडिलांना रागावलेले आणि आईला रडताना पाहून मुलगा रडू लागला. काय झाले आई? बाबा तू का रागावला आहेस? मुलाचा चेहरा पाहताच रमेशचा राग शांत झाला. विभाने आपल्या मुलाला मिठी मारली आणि म्हणाली, बेटा तुझ्या वडिलांना मला माफ करायला सांग. बायकोला नाही तर आईला तरी माफ कर. आईला रडताना पाहून मुलगा रडत वडिलांना म्हणाला, बाबा आईला माफ करा. तुमचा राग कमी झाला नाही तर मला मारा. मुलाला रडताना पाहून वडील वितळले. विभा तिच्या मुलाला खायला द्यायला घेऊन गेली. काही वेळाने तिने चहा तयार करून पतीला दिला. रमेश म्हणाला, आपला मुलगा आपल्यातला पूल आहे. एका बाजूला तू तर दुसरीकडे मी. आपल्या मुलासाठी मी तुला घटस्फोट देणार नाही, कारण मला माहीत आहे की मुलाला आपल्या दोघांची गरज आहे. पण मी तुझी बेवफाई सहन करणार नाही. मला ती विसरता येणार नाही. मी प्रयत्न करूनही तुझे वाईट चारित्र्य विसरू शकणार नाही.
आपण एकाच छताखाली जगू, पण ते प्रेम, तो विश्वास आता माझ्यासाठी शक्य नाही. विभा पुन्हा घर बनवण्यात लागली. काळाच्या ओघात मनातील भेद पुसले गेले, पण रमेशच्या मनात एक दरी कायमची निर्माण झाली. कृपया तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.